नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आर्थिक परिस्थिती खराब आहे, खूप अडचणी आहेत, तर त्यातून बाहेर कसं निघायचं, काही उपाय आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर काही उपाय आहेत की अनेक लोक करोडपती झाले पण कोणीच उघड सांगत नाही का झाले, त्याच्या मागचं कारण काय आहे. बरेच लोकांची आर्थिक परिस्थिती खूप खराब असते, गरीब असते. जर तुम्ही गरीब असाल तर हा उपाय आयुष्य बदलू शकतो तुमचा. तर आज आपण एक असा विषय घेऊन आलो आहोत जो ऐकून तुम्हाला खूप आश्चर्य वाटेल, ज्याचा वापर करून लाखो लोकांनी आपल्या आयुष्याला एक वेगळं वळण दिलेलं आहे. एक अशी गोष्ट जी फक्त मुंग्यांना खायला द्यायची आहे, त्यानंतर त्यांचं आयुष्य करोडपतीकडे वळलं. पण यामागचं रहस्य काय आहे हे तुम्हाला माहिती नाही. तर यात कोणता आध्यात्मिक मंत्र दडलेला आहे आणि या उपायाने घरात लक्ष्मी कशी स्थिर होते, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर खूप वर्षांपासून आपल्या ऋषीमुनींनी आणि आयुर्वेदांनी मुंग्यांना एक विशेष स्थान दिलं आहे. मुंग्या फक्त एका कीटक प्रजाती नाहीत, त्या लक्ष्मीच्या दूत मानल्या जातात. जिथे मुंग्यांना अन्न दिलं जातं तिथे घरात दारिद्र्य नाहीसं होतं असं मानलं जातं. आणि लक्षात ठेवा, मुंग्या अन्न फुकटात घेत नाहीत, त्या आशीर्वाद म्हणून भरपूर धन आणि समृद्धी मागे ठेवतात. तर या उपायात वापरली जाते एकच साधी पण अत्यंत शक्तिशाली गोष्ट, साखर आणि गव्हाचं पीठ. किंवा तुम्ही गरा पण, बारीक गरा जो असतो याचे मिश्रण, हे मिश्रण तयार करा आणि दररोज सकाळी सूर्यास्ताच्या वेळेस घराजवळील झाडाजवळ, अंगणात किंवा रस्त्याच्या कडेला गुप्तपणे मुंग्यांना अर्पण करा. हे करताना मनात एकच गोष्ट ठेवायची की मी हे समृद्धीच्या दाराला टक्कर देण्यासाठी करत आहे. गुप्तता का गरजेची आहे बघा, कोणाला का कळून द्यायचं नाही. तर हा उपाय केवळ देण्याचा नाही तर गुप्तपणे देण्याचा आहे. आपण जो दान करतो ते गुप्तदान असावं. हजारो वर्षांच्या मंत्रविद्येमध्ये असं सांगितलं जातं की जेव्हा आपण कोणत्याही शुभकार्यात गुप्तता ठेवतो तेव्हा त्याचा प्रभाव हजार पटीने वाढतो. म्हणूनच हे अन्न कोणालाही न सांगता न बघता द्या. जेव्हा तुम्ही हे मिश्रण मुंग्यांना देताना तेव्हा पहिल्या काही दिवसात तुम्ही बघाल की मुंग्या ते लगेच घेऊन जातात आणि त्याच क्षणी लक्ष्मीचा प्रभाव तुमच्या घरात सुरू होतो. जुन्या अडचणी सुटतात, पैसे अचानक मिळायला लागतात, नोकरीत वाढ होते, उद्योगधंद्यात वाढ होते आणि काही लोक तर अचानक बिझनेस डील्स जिंकलेले लॉटरी किंवा एखादं अप्रत्यक्ष धन प्राप्त करू लागतात, जे की कधी आपल्याला वाटलेलं पण नसतं की काही गोष्टी अशा होतात.
तर याच्यासाठी आपल्याला ओम श्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हे मंत्र मनात म्हणत पूर्ण श्रद्धेने मुंग्यांना अन्न द्यायचं आहे. तुमच्या मनात जर खरं श्रद्धेचं बीज असेल तर लक्ष्मीचं झाड नक्कीच तुमच्याकडे उगम पावेल. सर्व दिवस योग्य असले तरी शुक्रवार, मंगळवार आणि अमावस्येच्या दिवशी हा उपाय केल्यास त्याचे परिणाम विशेष वेगाने दिसतात. शुक्रवारी मुंग्यांना अन्न द्यावं महत्त्वाचं म्हणजे, कारण हा दिवस लक्ष्मीचा मानला जातो. जर तुम्ही अन्न ठेवलं आणि मुंग्या आल्या नाहीत तर काही म्हणजे अशी काळजी करायची नाही, घाबरायचं नाही, कारण यामागे दोन कारणं असतात. स्थान चुकीचं असतं, आपण कुठल्या स्थानी टाकलेलं आहेत, मुंग्या ज्या भागात राहतात तिथेच अन्न द्या. ऊर्जेचा अडथळा, तुमचं घर किंवा शरीर नकारात्मक ऊर्जांनी भरलेलं असेल तर मुंग्या येत नाहीत. अशा वेळी तुम्ही आधी घरात धूप, कापूर किंवा गूळ, जवस धूप देऊन नकारात्मक ऊर्जा दूर करा. मग पहा मुंग्या लगेच आकृष्ट होतात. जर तुमच्या घरात मुंग्या रांगेने फिरत असतील, अन्नापाशी एकत्र जमत असतील तर ते आहे लक्ष्मी येण्याची चाहूल, ते लक्ष्मी येण्याचे संकेत. म्हणूनच त्यांना मारू नका, उलट पक्षी त्यांचं स्वागत करा. किमान 41 दिवस शक्य असेल तर दर शुक्रवारी आयुष्यभर आणि एखाद्या मोठ्या इच्छेपूर्वी, जसं नवीन व्यवसाय, परीक्षा किंवा लग्नकार्य असेल, याआधीच सुरू केला तर परिणाम तुम्हाला लवकर दिसून येईल, अनुभव येईल. अमावस्येला पूर्ण काळोख असलेला दिवस गुप्त साधनांचे आणि धनलक्ष्मीचे विशेष योग निर्माण होतात. या दिवशी मुंग्यांना अर्पण केलं की मागील कर्माची नकारात्मकता मिटते, घरात अडकलेला पैसा येऊ लागतो आणि मानसिक शांती समाधान मिळते. घरामध्ये असं दिसतं की पैसा येतो पण टिकत नाही, कधी खर्च कधी नुकसान, काहीतरी कारण अशा वेळी हा उपाय त्या टिकवण्याच्या शक्तीला जागृत करतो. घरात येणारा पैसा आता टिकायला लागतो, बचतीचं प्रमाण वाढतं आणि खर्च टाळायला लागतात. बघा, शास्त्रामध्ये सुद्धा उल्लेख आहे, मुंग्यांना अन्न अर्पण करणं म्हणजे पूर्वजांना तर्पण देण्यासारखं आहे आणि जेव्हा पूर्वज प्रसन्न होतात तेव्हा आयुष्यात अडथळे कमी होतात. मुंग्यांना अन्न अर्पण केल्यानंतर तिथून परतताना एकदाही मागे वळून पाहू नका. पाठीवर लक्ष्मीचा प्रकाश जाणं हीच शक्ती असते, म्हणून पुढे बघत शांत मनाने घरी यायचं. तर हा उपाय मैत्रिणींनो तुम्हाला साधा वाटू शकतो, पण यामागचं वर्षानुवर्षाचा संचय झालेला आहे, धार्मिक वास्तुशास्त्र आणि आध्यात्मिक गूढ आहे. जर तुम्हाला वाटत असेल की हे उपाय इतरांपर्यंत पोहोचायला हवेत, जे अडचणीत आहेत, ज्यांची आर्थिक परिस्थिती खूप खराब आहे, अशा मित्रमैत्रिणींना तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून की तेही आर्थिक अडचणीतून बाहेर पडतील. तर लक्ष्मीचा प्रकाश तुमच्या घरात कायम असो. सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.